तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेची एक अतिशय महत्त्वपूर्ण आणि नवीन अपडेट समोर आलेली आहे. तर बघा, ज्या माता बहिणींना आतापर्यंत बाकीचे हप्ते मिळालेले नाही आहेत आणि ज्यांना आतापर्यंत कुठलाही हप्ता मिळालेला नाही आहे व समोरचा जो काही हप्ता आहे अकरावा बारावा लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा करण्यासंदर्भात या ठिकाणी खुशखबर आणि महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तर सगळ्याच बहिणींसाठी महत्त्वाची अपडेट आहे. डायरेक्टली दादांनी, आपले उपमुख्यमंत्री अजितदादाजी पवार यांनी डायरेक्ट ऑफिशियल अपडेट दिलेली आहे की लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये डायरेक्टली एकत्र दोन महिन्यांचे पैसे डिपॉझिट करण्यासंदर्भात ऑफिशियल अपडेट दिलेली आहे. तर कोणत्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत आणि कधी जमा होणार आहेत, बटन दाबून पैसे पाठवण्यात आलेले आहेत, तर सगळं काही डिटेलमध्ये याच व्हिडिओच्या आत मी तुम्हाला अपडेट देणार आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामुळे सर्वांना रिक्वेस्ट आहे की शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन पण प्रेस करा. लाडकी बहीण व गव्हर्नमेंट शासन योजनेसंदर्भात सर्व अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरतीच पाहायला मिळत असतात. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता बघा, जी काही महत्त्वाची अपडेट होती तुमच्यासाठी हीच होती आणि महत्त्वाचं म्हणजे याच्यापेक्षा हे की पैसा फक्त यायला पाहिजेत आणि तो कधी ते मी तुम्हाला आता पुढं सांगणार आहे. तर बघा, सर्व महिलांनी अगोदर एक गोष्ट लक्षात घ्यायचं आहे तुम्हाला, लाडकी बहीण जी काही योजना आहे ती शासनाने सुरू केली त्यावेळेस त्याची जी काही अमाऊंट आहे प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये होती, ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्ही फॉर्म भरले आणि तुम्हाला पैसे आले, परंतु आता पंधराशेचे एकवीसशे झाले का असं सुद्धा भरपूर बहिणींचा प्रश्न होता. आणि याच्याहून महत्त्वाचं म्हणजे झालेले आहेत किंवा नाही हा मुद्दा आहे, होणार आहे हा वेगळा मुद्दा आहे आणि झालेले आहेत हा वेगळा मुद्दा आहे. याच्यामध्ये दोन पॉईंट आहे, ठीक आहे. आता तुम्हाला मी पूर्णपणे या ठिकाणी याचं उत्तर देणार आहे पुढं व्हिडिओच्या आत. आता दोन महिन्याचे पैसे कोणाला भेटतील हे पण महत्त्वाचं आहे, कारण भरपूर बहिणींचे फॉर्म याच्यामधून रद्द करण्यात आलेले आहेत आणि त्याच्यामागचं एकमेव कारण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्याच्यामागचं एकच कारण असं होतं की तुम्हाला जे काही पैसे भेटणार होते तर ते काहीतरी म्हणजे या ठिकाणी कुठल्या तरी एका प्रॉब्लेममुळं ते पेंडिंगला गेलेत आणि पेंडिंगला गेल्यामुळं लगातार दोन महिन्यांचे पैसे तुमच्या बँक खात्यात क्रेडिट होतील. आता महत्त्वाचं म्हणजे आजची अपडेट काय आणि कोणाला पैसे भेटतील, काय भेटतील, किती भेटतील, सर्व काही तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगणार आहे. त्याच्यामध्ये वार, वेळ, त्याच्यानंतर टायमिंगसुद्धा असणार आहे, ठीक आहे. आता बघा, ज्या माता बहिणींनी अजून आधार लिंकिंग केलेलं नसेल त्या सर्वांना एकच रिक्वेस्ट आहे की अगोदर तुमचं म्हणजे अगोदर तुमचं आधार लिंकिंग करून घ्या. आता तुम्ही म्हणता सर आमचं केलेलं आहे, आता तुम्ही केलेलं आहे, बँकेमध्ये जाऊन फॉर्म सबमिट केलेला आहे, परंतु ते अप्रुव्हल झालेलं नाही आहे. ते अप्रुव्हल ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला चेक करायचं आहे. आता ऑनलाईन कसं करायचं, काय करायचं समोरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे लाडक्या बहिणींनो, ठीक आहे. आता ते तुम्हाला केलेलं असले तरच तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होतील. काहींना अगोदर दोन चार हप्ते आले, नंतरचे हप्ते आले नाही, मग यांचा फॉर्मचं काय झालं? तर बघा, अगोदर तुम्हाला जो काही या ठिकाणी पैसा मिळालेला आहे तो त्यावेळेस पाठवण्यात आलेला होता. त्याच्यानंतर शासनाने फॉर्मची जी काही छाननी आहे ती अतिशय तातडीने आणि व्यवस्थितपणे सुरू केली. त्याच्यानंतर आढळून आलं की काही बहिणींनी शासनाची फसवणूक केली आहे, काहींनी चुकीचे फॉर्म भरलेले आहे, काहींनी चुकीची माहिती दिलेली आहे, काहींचं या ठिकाणी जे काही या ठिकाणी परिस्थिती होती. आता अगोदर एक गोष्ट लक्षात घ्या, Ladki bahini yojana आर्थिकदृष्ट्या दुर्बल ज्या काही आपल्या लाडक्या बहिणी आहेत की त्यांची आर्थिक परिस्थिती कमी आहे अशा बहिणींसाठीच होती. परंतु त्याच्यामध्ये काही अदर महिलांनीसुद्धा फॉर्म भरलेले, ज्यांचे हजबंड गव्हर्मेंटमध्ये या ठिकाणी गव्हर्मेंट सर्वंट आहे. त्याच्यानंतर काहींचं या ठिकाणी वार्षिक उत्पन्न अडीच लाखाच्या वरती जातं, दुसरा त्यांचा इन्कम सोर्स आहे. मग त्याच्यामुळं काय झालं, अशा बहिणींचे फॉर्म त्यांनी रद्द केले आणि छाननीच्या दरम्यान हा प्रकार घडलेला आहे. आता काही बहिणींकडनं माहिती चुकीची गेली, त्याच्यामुळं सुद्धा त्यांचा फॉर्म डिलीट झाला, म्हणजे त्यांचा या ठिकाणी ॲक्सेप्टच झाला नाही आहे. मग अशा बहिणींचं सुद्धा गोरगरीब बहिणींचं नुकसान झालेलं आहे. लक्षात घ्या, हे मी तुम्हाला सांगतोय कारण आता तुम्हाला हप्ते मिळणार नाही आहेत ज्यांचा फॉर्म अयोग्य असेल आणि ज्यांनी शासनाची फसवणूक केलेली आहे अशा बहिणींसाठी. त्याच्यानंतर ज्या प्रामाणिक आणि ज्या आर्थिकदृष्ट्या या ठिकाणी दुर्बल बहिणी आहेत त्यांना रेग्युलरली हप्ते मिळालेले आहेत आणि आता सुद्धा हप्ते मिळतील. आता दोन महिन्यांचे जे काही पैसे ते एकत्र तुमच्या बँक खात्यामध्ये क्रेडिट होतील. हा महिना चालू आहे जुलै आणि जो काही या ठिकाणी तुमचा समजा आता काही बहिणींना रेग्युलर हप्ते मिळालेले आणि काहींना मिळालेले नाही आहे. मग ज्यांना नाही मिळाले त्यांच्या बँक खात्यामध्ये एकत्र पैसे या ठिकाणी डिपॉझिट होणार आहेत. एकत्र डिपॉझिट होतील, मग ते किती महिन्यांचे पेंडिंग असू द्या, तुमचं जर या ठिकाणी आधार लिंकिंग नुसतं म्हणजे चालूच तुम्ही केलेलं आहे तर मग तुम्हाला ते पैसे कधी पण पडू शकतात. आता टायमिंग किती वाजता पडतील, आता बघा पैसे अगोदर लक्षात घ्या किती पडतील, पंधराशे रुपये या ठिकाणी महिन्याला आहे. मग तुमचे जेवढे बाकी पैसे असतील तेवढे तुमच्या बँक खात्यामध्ये क्रेडिट होतील. ठीक आहे. त्याच्यानंतर टायमिंग, आता बटन दाबून, आता साहेबांनी मागच्या वेळेस सांगितलं होतं की बटन दाबून पैसे पाठवण्यात आले आणि त्याच पद्धतीने यावेळेससुद्धा पैसे वरून पाठवले की ते तुमच्या बँक खात्यात क्रेडिट होतील. असं नाही की याच जिल्ह्यामध्ये किंवा याच बहिणीला वरून पैसे पाठवले तर ते तुमच्या आधार कार्ड डी बी टी मार्फत तुमच्या बँक खात्यामध्ये ट्रान्सफर होतात, हे लक्षात घ्या. त्याच्यामध्ये जिल्हा, तालुका आणि गावचा कुठलाही संबंध नाही आहे. वरून पैसे पाठवले ते तुमच्या खात्यात क्रेडिट होतील. आता महत्त्वाचं म्हणजे हे होतं, आता बाकीच्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे आलेले आहे. बहिणींचा प्रश्न होता की सर मला पैसे आलेच नाही आहे, माझ्या फॉर्मची जी काही सर्व कंडिशन्स आहे, म्हणजे या ठिकाणी फॉर्मची जी काही स्थिती आहे, माझा फॉर्म पण बरोबर आहे, मी योग्य पद्धतीने फॉर्म भरला आहे, कागदपत्र सबमिट केले, त्याच्यानंतर मी आर्थिकदृष्ट्या दुर्बलपणे. तर बघा याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा, काही बहिणींचं बँक अकाउंट मायनस होता आणि त्याच्यामुळे त्यांचे वरून पैसे पाठवले पण ते इथं बँकवाल्यांनी कपात केले. मग अशा गोष्टींमुळे सुद्धा त्यांना अगोदरचे हप्ते आलेले नाही आहे. म्हणजे असा प्रकार घडलेला आहे. याच्यामधून सांगण्याचा प्रयत्न मी एकच करतोय की तुमचा फॉर्म अगोदर चेक करा, त्याच्यानंतर तुमचं अकाउंट मायनस होतं किंवा प्लस होतं हे तुम्हाला अगोदर लक्षात यायला पाहिजे. ठीक आहे, हे तुमच्या लक्षात आलं. टायमिंगचं मी सांगून दिलेलं आहे. वरून जर पैसे पाठवले तर ते सगळ्यांच्या बँक खात्यामध्ये टप्प्याटप्प्याने वेळोवेळी या ठिकाणी क्रेडिट होतील. मग ते दुपारचे तीन वाजोत किंवा संध्याकाळचे सहा वाजोत किंवा सकाळचे आठ वाजोत ते टप्प्याटप्प्याने तुमच्या बँक खात्यात क्रेडिट होतील. तुम्हाला ते बघायचे, तुम्हाला एस एम एस देईल बँकेमध्ये जो नंबर दिलेला असेल त्याच्या साहाय्याने, किंवा तुम्ही फोनपे गुगल प्लेद्वारे या ठिकाणी चेक करू शकतात. I hope video लक्षात आला असेल. पैसे कोणाला भेटेल मी तुम्हाला सांगितलेलं आहे, किती भेटेल ते पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे आणि किती वाजता आणि कोणत्या दिवशी दोन चार दिवसामध्ये तुमच्या बँक खात्यात पैसे क्रेडिट होतील. यामध्ये जर काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा. या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर पण करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब पण करून घ्या. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.